नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या मल्हार ट्रेकर्सच्या या चॅनलवर. नेहमीप्रमाणे आज आपण एका ऐतिहासिक ठिकाणची माहिती घेणार आहोत आणि ते ठिकाण म्हणजे सातारा शहरातील एक ऐतिहासिक विहीर. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करू. महाराष्ट्रातील काही ऐतिहासिक विहिरी ह्या आजही आपल्याला तत्कालीन इतिहासाची साक्ष देताना दिसतात. स्वराज्याची राजधानी असलेल्या सातारा शहरात अशीच एक विहीर आहे. बाजीराव पेशवे यांनी बांधलेली विहीर बाजीराव विहीर म्हणूनच ओळखली जाते. विशेष म्हणजे शुक्रवार पेठेत असणारी ही विहीर दोन मजली आहे. अत्यंत सुंदर दगडी बांधकाम आणि शंभर फुटाहून जास्त खोली असलेली विहीर आजही सुस्थितीत आहे. बाजीराव विहिरीला एकूण सात कमानी आहेत, त्यामुळे सात कमानीची विहीर म्हणूनही विहिरीची ओळख आहे. विहिरीच्या मुख्य कमानीवर राजचिन्ह कोरलेले दिसून येतात. तसेच दोन सर्पशिल्प आणि थोरले शाहू महाराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र यांचे शिल्प कोरलेले आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या विहिरींमध्ये बाजीराव पेशव्यांची विहीर ही सातव्या क्रमांकावर येते. सध्या या विहिरीची मालकी छत्रपतींचे थेट तेरावे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती कल्पनाराजे भोसले यांच्याकडे आहे. सातारा शहराचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या काळातील ही विहीर असल्याचे सांगण्यात येते. या विहिरीतील पाण्याचा वापर पिण्यासाठी करण्यात येत असे. या विहिरीच्या वरच्या भागामध्ये छत्रपती शाहू महाराज आणि बाजीराव पेशवे यांची भेट होत होती. अनेक मोहिमा या विहिरीमध्ये भेट झाल्यानंतर ठरल्याचेही सांगण्यात येते. विशेष म्हणजे गेल्या तीनशे वर्षांच्या इतिहासात ही विहीर कधीही आटली नाही. सातारा येथील जलमंदिर परिसराजवळच या विहिरीचे अस्तित्व आहे. आपण जेव्हा कधी सातारामध्ये जाणार असाल तर या ऐतिहासिक ठिकाणाला नक्की भेट द्या. हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. ही माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबून परत नक्की भेटू नव्या ठिकाणी आणि नव्या माहितीसहित. धन्यवाद.